नमस्कार, मी सुभाष कोकळे. आपण पाहताय T V six Marathi news. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
बातमी जत तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी. जत तालुक्यामध्ये जिल्हा परिषद व पंचायत समितीचे मतदान आज पार पडले. सकाळ सत्रामध्ये मतदान हे धीम्या गतीने सुरू होते. दुपारनंतर मतदारांनी मतदान केंद्रावर गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. जत तालुक्यामध्ये मतदान हे अतिशय उत्साहात आणि शांततेत पार पडल्याचे चित्र पाहायला मिळाले. त्यामुळे संपूर्ण जिल्हा परिषद आणि पंचायत समितीसाठी नशीब आजमावणाऱ्या उमेदवाराचे भवितव्य आता मतपेटीमध्ये बंद झाले आहे. सोमवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी मतमोजणी होणार आहे आणि या मतमोजणीनंतर उमेदवार कोण निवडून येणार आणि कुठल्या गटासाठी कोणाला लोकांनी पसंती केली हे त्यावेळी कळणार आहे.